Delhi बॉम्बस्फोटानंतर चर्चेत आलेल्या हरियाणातील अल फलाह विद्यापीठाचे आणि कुलगुरू असलेल्या जावेद अहमद सिद्दीकी यांचे एक एक कारनामे आता उघड होत आहेत. अरबी भाषेत अल फलाह याचा अर्थ यश किंवा समृद्धी असा होतो, पण अर्थाप्रमाणे ही शिक्षण संस्था अजिबात काम करत नाही. शिक्षण संस्था आहे की दहशतवाद्यांचा आगार असा प्रश्न पडतो. या विद्यापीठात दहशतवादाचा किंवा बॉम्बस्फोटाचा कट कशा प्रकारे रचला जात होता, कुलगुरू असलेले जावेद अहमद सिद्दीकी यांचे एक एक घोटाळे याविषयीचा एक सविस्तर व्हिडिओ विवेकने या आधीच बनवलाय. पण आता ED आणि NIAच्या तपासात अनेक धक्कादायक खुलासे समोर आलेत. ते खुलासे नेमके काय आहेत हेच आजच्या भागातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर, आपण पाहत आहात डिजिटल vivek. अल फलाह विद्यापीठाचे कुलगुरू म्हणजे जावेद अहमद सिद्दीकी यांनी अनेक वर्षांपूर्वी मृत झालेल्या हिंदू मालकांच्या जमिनी बनावट कागदपत्रांच्या आधारे हडप केल्याचा दावा ईडीने केलाय. ईडीच्या तपासात असंही समोर आलंय की दिल्लीच्या मदनपूर खादर भागातील काही जमिनी या हिंदू मालकांच्या होत्या. त्यांच्या मृत्यूनंतर बनावट कागदपत्र तयार करून त्या सगळ्या जमिनी जावेद अहमद सिद्दीकी आणि त्यांच्या ज्या काही संस्था आहेत त्याच्या नावावर हस्तांतरित करण्यात आल्या. ईडीने दिलेल्या माहितीनुसार खसरा क्रमांक 792ची जमीन ही सिद्दीकी यांच्याशी संबंधित तरबिया एज्युकेशन फाउंडेशनच्या नावावर हस्तांतरित करण्यात आली आणि तीही बनावट जनरल पॉवर ऑफ अटर्नीच्या आधारे. आता हे जमिनींचे जे मूळ मालक होते त्यापैकी अनेकांचा मृत्यू हा 1972 ते 1998 या काळात झाला, पण तरी सुद्धा कागदपत्रावर 7 जानेवारी 2004 अशी तारीख टाकण्यात आली आणि GPA तयार करण्यात आला आणि त्यावर त्या मृत व्यक्तींचं हस्ताक्षर किंवा अंगठ्याचे ठसे दाखवले गेले आणि मग ती जमीन स्वतःच्या नावावर करण्यात आली. आता general power of attorney GPA म्हणजे काय, तर एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला मालमत्तेशी संबंधित निर्णय, आर्थिक व्यवहार आणि कायदेशीर बाबींमध्ये स्वतःच्या वतीने निर्णय घेण्याचा अधिकार देते आणि याचा गैरफायदा या जावेद अहमद सिद्दीकी यांनी घेतला. एकीकडे ईडीचा तपास सुरू असतानाच दुसरीकडे NIAच्या तपासात सुद्धा धक्कादायक माहिती समोर आली आहे. बॉम्बस्फोटातली आरोपी असलेली डॉक्टर शाहीन विद्यापीठातल्या वसतिगृहात ज्या खोलीत राहत होती त्या खोलीची झडती NIAने घेतली आणि या झडती दरम्यान तिच्या खोलीतल्या कपाटात 1.8 दशलक्ष म्हणजे 18 लाख रुपये रोख मिळाले. इतकी मोठी रक्कम विद्यापीठात आली कुठून आणि एवढी मोठी रक्कम विद्यापीठातल्या वसतिगृहात ठेवलीये याची कोणाला साधी कल्पना सुद्धा नव्हती. आता इतकी मोठी रक्कम रोख स्वरूपात मिळाल्यामुळे असा संशय निर्माण झालाय की या माध्यमातून विद्यापीठामध्ये जे काही व्हाईट कॉलर दहशतवादी मॉड्यूल कार्यरत होतं त्यांना हा पैसा पुरवला जात होता.
अल फलाह विद्यापीठात नक्की कोणत्या प्रकारचं शिक्षण दिलं जात होतं हा जरा एक प्रश्नच आहे. कारण 2008 मध्ये delhi आणि अहमदाबाद इथे जे साखळी बॉम्बस्फोट झाले त्या बॉम्बस्फोटातला इंडियन मुजाहिदीनचा दहशतवादी मिर्झा शादाब बेग हा सुद्धा या अल फलाह विद्यापीठाशी संबंधित आहे. बेग हा उत्तर प्रदेशमधल्या आझमगडचा रहिवासी. त्याने 2007 मध्ये अल फलाह विद्यापीठातून बीटेक पूर्ण केलं आणि 2008 साली जेव्हा बॉम्बस्फोट झाला त्या बॉम्बस्फोटानंतर तो भारतातून पळून गेला. इंटरपोलने आता त्याच्यावर रेड नोटीस जारी केलेली आहे. पण बॉम्बस्फोटानंतर तो पाकिस्तानात पळून गेला आणि तिथे इस्लामिक स्टेटमध्ये तो सामील झाला असा संशय आहे. सध्या तो भारतातील मोस्ट वॉन्टेड दहशतवाद्यांपैकी एक आहे. 2008 पासून तो फरार आहे. पण delhi बॉम्बस्फोटाच्या घटनेनंतर पुन्हा एकदा अल फलाह विद्यापीठातील दहशतवादी कारवाया समोर आल्या आहेत. congress सरकारच्या काळात हे सगळं दडवलं गेलं, पण आता एक एक गोष्टी समोर येत आहेत. पण इतक्या वर्षांमध्ये किती जिहादी धर्मांध मानसिकतेचे विद्यार्थी, डॉक्टर या विद्यापीठातून बाहेर पडले असतील कोण जाणे. अशा पद्धतीने शिक्षण संस्थांच्या मुखवट्याखाली जर दहशतवादी तयार केले जात असतील तर देशाच्या राष्ट्रीय सुरक्षेला मोठा धोका आहे. या अशा शिक्षण संस्था बंदच केल्या पाहिजे, कारण विदेशातून येणारा पाण्यासारखा पैसा आणि त्यातून घडणारे हे जिहादी धर्मांध डॉक्टर, इंजिनियर देशासाठी आणि पुढच्या पिढीसाठी खूप घातक आहेत. धर्मांध जिहादी विचार कोवळ्या मनावर बिंबवण्यासाठी उत्तम संधी ही अशा शैक्षणिक संस्थांमध्येच मिळू शकते हे लक्षात आल्यावर अशा प्रकारे शिक्षण संस्था उभ्या केल्या जात आहेत. या सगळ्या लोकांसाठी शिक्षण संस्था ही खूप सेफ जागा असते, कारण पटकन कोणी आरोप करू शकत नाही, कोणाला संशय निर्माण होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विद्यार्थी रूपी सावज हे मोठ्या संख्येने मिळतात. पण राष्ट्रीय सुरक्षेसाठी हा मोठा धोका आहे, ही धोक्याची घंटा आहे. त्यामुळे अशा शिक्षण संस्था या बंदच केल्या पाहिजे. आजच्या भागात इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि याविषयीचे अपडेट तसेच महत्त्वाचे विषय आम्ही सातत्याने तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. त्यासाठी saptahik vivekच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.